नमस्कार, मी बावची या गावामध्ये आलेलो आहे बायोड्रीम कडून सतीश कोकाटे यांच्या प्लॉटवरती.
नमस्कार.
हळदीला आपण यामध्ये बायोड्रीमचं आपण औषध फवारणी आळवणी केलेली, तर त्यांच्या तोंडून ऐकू की कशा पद्धतीमध्ये हळदीला आळवणी फवारणी केली आणि कशा पद्धतीमध्ये त्यामध्ये आंतरपीक काढलं. आणि आता आपण लाईव्ह प्लॉटवरती आहे, आपली हळद खंदाई चालू आहे. तुम्ही मागेही बघू शकता की हळदीची जी जाडी आहे, जी गरा आहे, तो एक नंबर झालेला आहे. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकू की कशा पद्धतीने तुम्ही आळवणी केल्या, कशा पद्धतीमध्ये हळद कुजू नये म्हणून नियोजन केलं. तर आपल्या 2 मिनिटांमध्ये आपल्या शेतकरी बांधवांना सांगा की आपला एक संदेश जाईल की कशा पद्धतीमध्ये लोकांना हळदीचा जो शेवटच्या टप्प्यामध्ये कुजवा लागतो तर तो कुजवा कसा कमी करायचा आणि कशा पद्धतीमध्ये हळदीचं नियोजन केलं, खत कसं वापरलं, फवारणी कशा केल्या, एक 2 मिनिटांमध्ये सांगा.
अहो का, पहिल्यांदा स्टार्टला आपण एक महिना झाल्यानंतर यांच्याकडून एक फवारणी घेतली, नंतर एक आळवून टाकलं, पण नंतर आम्हाला तिसरं काय आम्हाला आळवून टाकायला आलं नाही दुसरं.
बर,
डायरेक्ट दुसऱ्यांदा आम्ही फवारणीच केली, त्यात हळदीचं आमचं क्षेत्र झाकलं.
झाकलं,
आणि पहिल्यांदा नंतर 24-24-0 आणि अमोनियम सल्फेट एक असं पहिला एक 3 पोत्याचा नॉर्मल डोस दिला.
हा डोस दिला.
आणि परत नंतर 10-26 DAP, micronutrient, humic acid आणि ह्याचं आपलं तुमचं पेंड एक असं एक 5 पोत्याचा डोस, एक टोटल एक 7-8 हजार रुपयाची लागवड झाली.
हम्म हम्म हा बर, इथनं मागं तुम्ही ह्या क्षेत्राला किती रासायनिक खत वापरत होता?
नाही, रासायनिक लागवड हाच होतं आमचं, एवढंच वापर आहे, त्याच्यावर काही नाही, अजिबात नाही.
बर बर बर
आणि तुमचं हे बायोड्रीमचं वापरून आम्ही नंतर मक्यासाठी एक पहिल्यांदा हमला ते वगैरे मारलं होतं, परत त्याचा पण त्याच्यावर परिणाम झाला आणि तुमचा ह्याचा आळवणी ही दोन्हीचं पिकअप म्हणजे हळदीची भट्टी बसली.
हम्म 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 बर, भट्टी बसली. बर,
आणि नंतर आम्हाला काय झालं जाणवलं, जरा पाऊस काळ पण क्षेत्र लय झालं, पाऊस काळ जास्त झालं, आम्हाला जरा घाल सोडता आलं नाही, आमचं भुईपाटण असल्यामुळे आम्हाला काही लागवड सोडता आलं नाही.
जास्त पाऊस जास्त पडला यावेळेला, आळवणी सोडता आलं नाही. बर,
तरी पण आमच्या प्लॉटमध्ये अजिबात ही कुठेही खोज नाही, खोज नाही.
कुज नाही. म्हणजे तुम्ही आंतरपीक जी हळदीला फवारणी घेतली, आळवणी केली, त्यात मका किती निघाला?
आंतरपिकाचं मका आमचा 52,000 रुपयाचा मका झाला.
स्वीटकॉर्न मका किती निघाला? 52,000 रुपये मका निघाला. 30 गुंठे क्षेत्र आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे सांगण्याचा उद्देश हाच आहे की खर्च त्यांचा हाय तेवढा राहिला, पण उत्पन्नामध्ये वाढ झाली. म्हणजे आंतरपिकामध्ये उत्पन्न निघालं आणि हळदी सगळं उत्पन्न निघालं.
उत्पन्न वाढ झालं,
तुम्ही आता इकडे बघू शकता की खंदाईचं अजून निम्म क्षेत्र शिल्लक आहे, निम्म क्षेत्र इकडे खंदलंय, तरी बघायला गेलं तर 9 ते 10 ट्रॉली डंपिंग इथं माल आलेला आहे. मालाची जाडी, मालाची उंची केलेली आहे.
क्वालिटी आहे, माल क्वालिटी आहे.
तुम्हाला अपेक्षित काय आहे? म्हणजे इतर वेळेला तुम्हाला गुंठ्याला किती माल निघत होता?
नाही नाही, आपण खुश आहे, खुश आहे, समाधान आहे. नाही, गुंठ्याला 60-70 किलो झाला माल की आम्ही समाधान हो.
ओके, आता किती माल निघाला? अजून निम्म रान शिल्लक आहे.
बघा माल निम्मरान शिल्लक आहे साहेब, अजूनही शिजवून वाळल्याशिवाय मी तुम्हाला नंतर इंटरव्ह्यूला बोलतो, ज्यावेळी पॉलिश झाला, ज्यावेळी ऍक्च्युअली मस बाजारात ना असं म्हणाय नाही की दूध किती दिलं असं नाही, ज्यावेळी ऍक्च्युअली काय होईल.
हा बरोबर, 100% 100% बरोबर. <laughs> बर बरोबर. पण आता मालात काय फरक जाणवतो तुम्हाला?
नाही नाही, मालाच क्वालिटी आहे, मला जाडी झाल्या झाल्या.
मालामध्ये क्वालिटी झाली होती तर तुम्ही आपल्या बायोड्रीमचं सगळं औषध वापरलं, इतर सगळं औषध वापरलं, पण तुम्हाला इतर वर्षीपेक्षा दरवर्षी हळद करतात, तर आपल्या इथं
हो हो हो, नाही, माल क्वालिटी. आणि तरी सुद्धा साहेब ही रानाची परत जरा शाडवाट आहे रान.
शारवाट आहे.
हा, शाडवाट आहे. आपल्या घरच्या रानागत नव्ह ही रान.
बर
ही रान केलेलं आहे, शाडवाट रान आहे. तरी पण आपण यात कंपोस्ट एक खेप विस्टन घातलं होतं, शेणखत घातलं होतं आणि आपलं तुमचंही आळवणी फवारणी तुमचं एकच आळवण झालं साहेब, दोन फवारणी तर फक्त झाले, त्याच्यावर आम्हाला घालायलाच आलं नाही, पाऊस काळामुळे झालं नाही.
बर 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 आळवणी फवारणी केलेलं म्हणजे झाल्या. म्हणजे पीकचा आपण ह्याच्या आधी सगळं आपल्याकडे फोटो आहे प्लॉटचा, तो सगळं आपण स्क्रीनवरती देऊ.
हा.
तर आपण त्यानंतर सगळं आपण सोयाबीन 73,000 सोयाबीन झालंय, सरासरी 52,000 रुपये स्वीटकॉर्न झालाय.
आंतरपिकात साहेब सोयाबीन होतो यात 73,000 रुपयाच्या सोयाबीनच्या आसपास झालं. 1 लाख 1.25 लाख रुपयाच्या आसपास झालं.
आणि हळद आपल्याला ह्यांचा अपेक्षा आहे की कमीत कमी 90 किलो ते 100 किलोच्या आसपास हळद गुंठ्याला निघेल.
100 किलोच्या आसपास पडेल.
तर आपलं शेतकरी बांधवांना एवढंच सांगणं आहे की आपलं अदर जो खर्च करायला तो आपल्या बायोड्रीममुळे करावं लागत नाही, त्यामध्ये आंतरपीक निघतं, हळद निघती. तर आम्हाला बायोड्रीम वापरलं आणि त्यामध्ये त्यासनी गुंठ्याला 20 ते 30 किलोचा माल वाढला, त्याबद्दल आम्ही बायोड्रीम कडून आमचे शेतकरी सतीश कोकाटे यांचा आभार मानतो.
चांगला आम्हाला रिपोर्ट फरक पडला.